मराठी अस्मिता, मराठी मन, मराठी परंपरेची मराठी शान. येणारा संक्रांतीचा सण घेऊन आला नवचैतन्याची खाण. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा खास व्हिडिओ स्पेशली मकर संक्रांतीवर आहे. तर मकर संक्रांत महाराष्ट्रामध्ये कशी साजरी केली जाते किंवा यावर्षी मकर संक्रांत कधी येणार आहे आणि त्या दिवशी आपण काय काय करतो, त्याच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी आपण काय काय करतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं मकर संक्रांत साजरी केली जाते याच्याविषयीची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सौभाग्याचा सण मानला जातो तो म्हणजे संक्रांत. सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत. स्पेशली महिलांसाठी संक्रांत या सणाचं महत्त्व शब्दात सांगता येत नाही. सो आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत अगदी खास मानली जाते. मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व देण्यात येतं. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणाऱ्या क्रियेला संक्रांत म्हटलं जातं. सूर्य जेव्हा त्याची धनु रास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा मकर संक्रांत होत असते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्पेशली सुगड पूजली जाते. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने सुगड पूजतात ती पद्धत मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. मकर संक्रांती दिवशी सुगड पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर चला तर बघूया सुगड कशी पूजतात ते. आणि अजून एक आहे फ्रेंड्स की काय काय साहित्य घ्यायचं ते प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल होतच राहतो. तर सुगड पूजण्यासाठी पहिल्यांदा संक्रांती विकत घ्यायची. पहिल्यांदा स्वच्छ धुवून आपण त्याला हळदी कुंकू लावून ठेवतो आणि नंतर आपण सुगड पूजण्याचं साहित्य आहे ना ते घेतो. त्याच्यासाठी आपल्याला गव्हाच्या लोंब्या, हरभऱ्याचे घाटे, त्याचबरोबर वालाच्या शेंगा, काही ठिकाणी वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, सगळे पदार्थ ओलेच असतात. गाजरे, गाजराचे तुकडे, ऊस, तीळ, बोरं, गूळ हे सर्व पदार्थ ह्या सुगडेमध्ये भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. यामध्ये काही राहिलेले असेल तर तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्याकडे हे पदार्थ असतात किंवा नसतात ते. खरं तर जर 15 किलोमीटरवर जशी भाषा बदलते तसे सणवार साजरा करण्याची पद्धत ही थोडीफार बदललेली असतेच. अशा पद्धतीने हा ववसा पूजला जातो आणि पूजल्यानंतर सकाळी सूर्यदेवाला पहिल्यांदा ववसण्याची पद्धत आहे. म्हणजे मी लहानपणापासून पाहते, आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे. आणि आपल्या घरातल्या देवाला ववसायचं, नंतर गावातल्या मंदिरात जाऊन किंवा ज्या टाउनमध्ये तुम्ही राहताय त्या टाउनमधल्या मंदिरात जाऊन ववसण्याची पद्धत आहे आणि नंतरच बायकांना ववसतात. संक्रांती दिवशी बायका हळदी कुंकवाला बोलवतात किंवा किंक्रांतीचा दिवस सोडून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा होतच राहतो.
त्यावेळेस बायका एकमेकींना हळदी कुंकू लावून भेटवस्तू देतात आणि हा वौसा पण एकमेकींना दिला जातो आणि तेच खरं वाण असतं. आणि संक्रांत हा असा सण आहे की त्या दिवशी बायका मन भरून जे काही वाटेल ते घालून, दागिने वगैरे मन भरून सज सवरून म्हणजे नटून येतात आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं नटण्याचा प्रयत्न करतो आणि स्पेशली महाराष्ट्रीयन पद्धतीने सगळेच आवरून येतात ह्या दिवशी. आणि संक्रांतीच्या वेळेस लहान मुलांसाठी स्पेशली जी काही नवीन जन्माला आलेली मुलं आहेत त्यांचं 5 वर्षापर्यंत बोरन्हाण करण्याचा कार्यक्रम करण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजेच बोरन्हाणच्या कार्यक्रमामुळे मुलांना नवीन खाऊ, नवीन भाज्या खाऊ घालण्याची पद्धत आहे. खरं तर हे 1 ते 5 वर्षाच्या लहान मुलांनाच बोरन्हाण केलं जातं. त्याच्या डोक्यावरून खाऊ टाकला जातो आणि हा कार्यक्रम संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केला जातो. तसेच यावेळेस नवविवाहित मुलींसाठी तिळव्याचा कार्यक्रम केला जातो. त्यांच्यासाठी स्पेशली हलव्याचे दागिने दिले जातात. होणाऱ्या सुनेसाठी वौसा पाठवला जातो. अशी महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे. अशा पद्धतीने मकर संक्रांत साजरी केली जाते. तर ही झाली मकर संक्रांतीविषयीची माहिती. तर मैत्रिणींनो, आता आपण बघूया भोगीविषयीची थोडीशी माहिती. तर भोगी संक्रांतीच्या आदल्या दिवशी करतात. न खाई भोगी तर सदा रोगी हे वाक्य आपण सगळ्यांनी खूप वेळा ऐकलं आहेच. सर्व भाज्या मिक्स करून भोगीची भाजी बनवली जाते. त्यात प्रामुख्याने ओला हरभरा, पावटा, गाजर, कांद्याची पात, शेंगा, शेंगदाणे, वटाणा, पालक, वांगी, कोथिंबीर, बोरं, हुरडा, तीळ इत्यादी भाज्या मिक्स करून केली जाणारी अशी ही भोगीची भाजी. तुमच्याकडे कदाचित अजून वेगवेगळ्या भाज्या टाकल्या जात असतील, टाकत असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा की ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या भाज्या तुम्ही भोगीच्या भाजीमध्ये टाकता. स्पेशली भोगीची भाजी खाण्यासाठी वर्षभर लोक आतुरतेने वाट बघतात, कारण त्याच दिवशी जी भोगीची भाजी बनवली जाते ती अप्रतिम लागते, जबरदस्त टेस्ट आहे आणि त्याच्या पाठीमागं हेल्थ बेनिफिट्स पण भरपूर आहेत. त्याची माहिती आपण नंतर बघू की ते खाल्ल्यानंतर काय काय होतं ते. आता सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि त्याच्याबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. तर पूर्वी लोक फक्त भोगीची भाजी आणि तीळ लावून बाजरीची कडक केलेली भाकरी एवढंच खायचे. बट आता काय झालं की आता लोक खूप भोगीच्या दिवशी वेगवेगळे पदार्थ बनवायला लागलेत. भोगीची भाजी तर बनवतात, भाकरी पण बनवतात, त्याबरोबर खिचडी, पापड, खीर असे वेगवेगळे पदार्थ बनवण्याची प्रथा आत्ता आहे. बट पहिलं फक्त भोगीची भाजी आणि भाकरी एवढंच असायचं. आम्ही आतापर्यंत फक्त तेवढंच करतो आणि हा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि नंतर मग घरातली सगळी लोकं ही भोगीचं जेवण करतात, अशी पद्धत आहे. आणि मकर संक्रांती दिवशी स्पेशली मुलं पतंग उडवतात, पतंग उडवण्याची पद्धत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी लहान मोठं प्रत्येकजण एकमेकाला तिळगुळ वाटतो, म्हणजे तिळगुळ देण्याची पद्धत आहे. आणि तिळगुळ देताना फक्त तिळगुळ न देता असं म्हणतात की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असं प्रत्येकजण म्हणतो. आणि आम्ही लहानपणापासून आत्तापर्यंत अजून एक वाक्य ऐकत आलो आहे, ते म्हणजे की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. आणि आत्ता पण मी कुणाला पण तिळगुळ देताना हेच वाक्य नेहमी घेते. तर मकर संक्रांतीविषयीची पूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मकर संक्रांतीचा स्पेशल व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे, तो पण नक्की बघायला विसरू नका. Thank you for watching.